नमस्कार सुधू दादा, Marathi Aapla Katta हार्दिक स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
आज आपण आलो आहोत भिवंडीमध्ये, अ, शिवरायांच्या देवळात आलो आहोत. तर आज तुम्हाला कसं वाटतंय?
एक सुंदर आहे, महाराष्ट्राचं दुसरं छत्रपती शिवाजी महाराजांचं देऊळ आहे आणि उत्तम आहे. म्हणजे ह्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, अध्यक्षांनी हे स्वतः स्वतःच्या हिमतीवर केलेलं छत्रपतींचं देऊळ आहे. स्वतः देणगी म्हणजे क्रिएट केली आहे, कुठलंही आर्थिक पाठबळ नसताना स्वतः, हे खूप मोठं आहे. आणि आज इथे येऊन आज आम्ही आलो तर पुन्हा शिवाजीराजे भोसले या सिनेमाच्या प्रमोशनच्या निमित्ताने, पण खूप भारी वाटलं आहे. म्हणजे मला असं वाटतं की ह्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा आहेत, मनापासून शुभेच्छा.
सर, मला एक विचार होतं, पण हे देऊळ इथे आहे हे तुम्हाला कल्पना होती का?
हे आम्हाला अमृता मानेने सांगितलं की महेश सर म्हणाले की आपला जायचं आहे आणि इथे आल्यानंतर ही वास्तू बघितली, ज्या पद्धतीची छत्रपतींची मूर्ती कमाल आहे, कमाल आहे.
बरोबर.
आणि एकंदरच हा हा परिसर उत्तम आहे आणि ज्या पद्धतीने ठेवला आहे ते पण खूप छान आहे.
हा, पुन्हा शिवाजी राजेमध्ये तुमचा एक लुक आउट झाला आहे, त्याच्यामध्ये ती जेव्हा फोटो माझ्याकडे आला, तुमचा एक पोस्टर आला, तर एक भयानकच दिसून आले. पण ह्या याच्या मागे काय आहे तुमचं, कसं काय तुम्ही त्याला इमेज स्वतः इमॅजिन केलं त्यांना? कारण की आतापर्यंत तिची भूमिका होती एक एनर्जेटिक होती आणि ह्याच्यामध्ये जर भूमिका जर वेगळी वाटते तर काय सांगणार?
बेसिकली आता पहिली गोष्ट म्हणजे हे सगळं श्रेय महेश मांजरेकर सरांचं आहे, कारण त्यांनी त्यांनी मला एके दिवशी फोन केला, सांगितलं की तुझा एक नॉर्मल फोटो पाठव. आणि मग तो फोटो, त्या फोटोला त्यांनी ते तो ती डिझाईन, तो लुक डिझाईन केला आणि मला पाठवला. बोलले पुन्हा शिवाजीराजे भोसले बोलतो, सॉरी पुन्हा शिवाजीराजे भोसले या सिनेमात तो अशा पद्धतीने काम करणार.
वा.
मग खूप मजा आली, एक्सायटेड होतो. आणि त्यावर लुक ज्या पद्धतीने झाला आहे, एक एक दीड तास लागायचा, पण पहिल्यांदा मला त्रिशाने पाहिलं, त्रिशा रडायला लागली होती. पण छत्रपती समोर उभं राहणारं ते पात्र आहे आणि हे सगळे श्रेय महेश सरांचं आहे. Thank you. पण एकतीस ऑक्टोबरपासून संपूर्ण महाराष्ट्रात पुन्हा शिवाजीराजे भोसले हा सिनेमा येतोय, नक्की बघा.